पाहिजे बा चैत्या चांगला दाबून घेतो नागर जरा, दाबू दाबू घेतो चांगला, एकदम खोलमध्ये जाऊ देतो. हा
अरे काय नामदेव काका, हे सांगायची गोष्ट होय का? आम्हाला समजते ना, शेतकऱ्याचं नुकसान करणार आहोत का आम्ही? हा डबल डबल तुम्हाला नागर हाकला तर काम थोडी पाडणार आहोत आम्ही. एक नंबर नागर हाकलून देतो, एकदम दाबून घेतो. आपलं काम असं तसं नाही. हा आम्हाला सांगितलं पाहिजे लोकांना. आम्हाला काय आमचा ट्रॅक्टर घरी ठेवायचा आहे का? हो ना, चांगला दाबून घेते नाही रे चैत्या? अरे नामदेव काका, काय विषय आहे का तुमच्यासाठी? तुम्ही म्हणा ना फक्त, एवढा दाबून घेतो एवढा दाबून घेतो की हिरी एवढा खड्डा करतो म्हणलं आणि पाणीच लावतो डायरेक्ट. तुम्ही म्हणा फक्त.
हे चैत्याला का जरा अगोदर बोलते नाही रे जगने
जाऊ दे, त्याच्या मागं नका लागू.
का? नांगरावर उभं राहू रे मी त्या आल्यात. हा तीन फायर उभं राहू का रे मी? हे चैत्या उभं राहू का? तेवढंच वजनानं खाली जाईन तर जाईन, ते दाबून चालन ना मस्त.
घ्या आता, आता त्या नागरावर उभं राहायचं म्हणते. रा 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 रा, एवढा शोक आला ना तुम्हाला त्याच्यावर उभं राहता रा. म्हणजे तुमच्या वजनानं ते दबणार आहे नाही? तुमच्यासारखे दहा जरी आणले ना तरी दबणार नाही इथून जर मी सेटिंग केली तर. हो ना, तर माझ्या हातात आहे ते, किती खुपसाचा किती नाही तर तुम्ही किती उभं राहिले तर ते काय एवढा दबून चालणार आहे का ते? काय बोलते लोक, काय बा गद्याला तापे नाही जोगते, काही समजत नाही म्हणजे तर. अरे काय नामदेवराव काका, तुम्ही कशी गोष्ट करायला लागले, काय बोलायला लागले तुम्ही? आता तुमच्या उभं राहिल्यानं खरोखरच ते नागर दबणार आहे का बुवा? काही बोलत राहता तुम्ही? हा नाही, तुमची इच्छा असेल तर राहा राहा उभे, जा जा राहा उभे. आम्हाला समजते ना कसं नागराचं तर. हा आम्हाला वाटते ना आमचं नाव निघालं पाहिजे लोकांच्या तोंडात, म्हणजे आमचं नाव म्हणजे एवढं एक नंबरवर गेलं पाहिजे, सर्वाचा विश्वास असा बसला पाहिजे की नाही बा चैत्या जगणे एक नंबर नागरते, एक नंबर पेरून देते, एक नंबर रोटावेटर हाकलते, सगळ्याच्या तोंडात नाव निघालं पाहिजे आमचं. असं काम करायला लागलो आम्ही. थोडा तरी विश्वास दाखवत जा. का आम्ही काय चालचालव काम नाही करत लोकांसारखे, पैसे कमवासाठी नाही काम करत आम्ही. आम्ही विश्वास जिकाचा आहे आम्हाला सर्वांचा की आम्ही सर्वात एक उत्तम काम करून देतो बा म्हणून. आणि तुम्ही जरासा विश्वास ठेवत नाही बा. नाही तरी विश्वास नसून बसत तर मग जा बा त्याच्यावर उभे राहा जा, आणि पल्ले पल्ले तर आम्हाला सांगू नका बस.
अरे नाही, मला वाटलं उभं राहिल्यानं दबन बा म्हणून म्हणलं म्या. हा बरं, तुमच्या तुम्हाला जसं पटते तसं नागरा बा.
अरे जसं पट्टी तसंच म्हणते डबल. अरे आम्ही चांगलंच नागरणार आहोत ना, आम्ही थोडी नुकसान करणार आहोत तुमचं. काय बा, ये रे जाऊ दे, नारायण काकाच्या वावरात जाऊ, लय मला घिसघिस दिसा लागली याच्यावाली. चल बरं जाऊ दे.
अरे अरे चैत्या, अरे घिसघिस नाही रे बाबा, घिसघिस नाही करायला लागलो मी. हा तुला जसं पटते तसं नागर बाबा, घे तुला जसं पटते तसं नागर दे, नागरून दे बरं लवकर जा. मी जरासं तिकडून येतो, जरासं आंब्या खालून येतो मी. हा नागरा तुम्हाला जसं पटते तसं नागरा बाबा.
हो आम्ही नागरतो, जा तुम्ही तुमचे कामं करा बरं, जा तिकडे जा. नागरू द्या आम्हाला. एक तर पहिलेच उशीर केला तुम्ही, दोन वाजवले ना. एवढ्या एवढ्या नारायण काकाच्या वावरात जाऊन आम्ही नागरून टाकलं असतं पुरं. हे तुमचं भाडं घेतलं जरा भारी केलं आम्हाला जरासं. एवढ्या एवढ्या दुसऱ्याचे भाडे होत होते. हो ना, तर आणि घिसघिस आहे दुनिया भरायची करा लागले.
बरं या तुम्ही, हा नागरा तुम्ही. हा आणि जेवायला येता मग तिकडं, भूक लागली की.
हो जा, येतो आम्ही. जेवायला तरी पुरवठे का याच्या घरचं? मी जेवलेलं काढायचं हे तर टाइम पडल्यावर.
अरे तसं नाही ते, त्याला माहित नाही याच्यातलं काही. त्याला वाटायला लागलं डवरा होय, डवऱ्यावर उभं राहिलं कसं डवरा चांगला दबून चालते, पण त्याला समजत नाही ट्रॅक्टर होय बा, ट्रॅक्टरची सेटिंग वेगळी राहते, आपल्या हातात असते ते किती दाबाचा किती नाही तर. म्हणून त्यानं म्हणलं बिचाऱ्यानं उभं राहायचं, त्याची काही गलती नाही. खाल्लेलं काढणार आहे का ते? एवढा खराब माणूस आहे का ते? चांगला आहे का? कोण्या शेतकऱ्याला वाटते आपलं वावर चांगलं नांगरून झालं पाहिजे म्हणून, आपल्याला वाटे नाही का? माहित नाही का तुले? जाऊ दे, घे हकल बरं, हकल लवकर लवकर. हा मला हकल म्हणतो ट्रॅक्टर समोर येऊन उभा राहिला, म्हणजे तुले मराची इच्छा झाली वाटते आता. हा काल मला झाली, आज तुले झाली. उठले का होय साईडले? अबे हे मोठा ट्रॅक्टर होय, हे काय अंगावून गेला ना, वाटतच नाही का? मी तर सपाटच होतो, तर तुझ्या का काही दिसणार नाही. हा इकडं पाय इकडं तंगडा इकडं सगळं अलग अलग होऊन जाईल. होय इकडे का डबड्या? हे हकल भोई वगारले का?
अहो झालं का हो नांगरणं?
अहो काय आली हो वावरात शिते तू? अहो ऊन पाय ना किती आहे ना, वावरात काही कामही नाही ना, काही गरजच नव्हती ना तुला वावरात यायची.
अहो तर घरी गरमी नाही ना मले, म्हणून तर आली वावरात मी. आणि लाईन नाही ना घरची, किती गरमी करायला लागली बाई घरी, लय गरमी होत आहे तिथं, बिना लाईनीचं तर असं रावशा वाटत नाही का घरात. म्हणून म्हणलं चला वावरात आंब्याखाली जाऊन बसा जरासं, हवा येते जराशी थंडी थंडी, आरामही करता येते तिथं, म्हणून आली मी.
असं होय का? म्हणजे आराम करायला आली तू इथं नाही? तरी तर म्हणलं वावरात कधी पाय ठेवत नाही रिकाम टेकडी कशी काय आली बाई भुसगावनी वावरात?
जा आता बोलतच नाही मी तुमच्यासोबत. जाई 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 काही बोलत राहते, भुसगावनी रिकाम टेकडी, मी काही काम करत नाही का? ऐकून घेते तर काही बोलत राहते.
अहो नाराज झाली का हो शिते? अहो राग येते का तुले माया बोलण्याचा शित्या? नवरा बोलला तर राग येत असते का बायकोच्या जातीले? हा राग मानत असते का? पती परमेश्वर असते ना, माहित नाही का? मी काही बोलीन तर सहन करायला पाहिजे.
पती परमेश्वर होय तर आम्ही पण लक्ष्मीचा अवतार म्हणून, लक्ष्मीचा तर लक्ष्मीचा असा मजाक नसते उडवत, काही बोलत राहता काही पाहिजे. आता मला बोलतच नाही आता तुमच्यासोबत, म्हणता राग आला मला.
बरं बा गलती झाली, आता डबल होणार नाही. घे कट्टी मट्टी बारा मट्टी, लिंबाचा पाला खाऊ नको आणि बारा महिने बोलू नको.
हा कट्टी मोठी बारा मोठी म्हणजे तुम्हाला बोलायचं नाही का माझ्यासोबत बारा महिने? बारा महिने काय नाही घ्या, मला ठावकर बोलत नाही मी आता तुमच्यासोबत. कट्टी धरली ना तुम्ही, कट्टी तर कट्टी.
<clears throat> अहो नाही व नाही व, अहो ते काय म्हणत असते बा, कट्टी चुकलं जरासं. हं ते दो दो म्हणत होतं म्हणजे दो दो दो, आता कट्टी नाही, दो दो झाली आता.
म्हणजे तुम्हाला दो म्हणत होतं तर तुम्ही कट्टी मट्टी म्हणलं काय बापा, काहीच येत नाही या माणसाले. बरं जाऊ द्या मग, जेवण केलं का तुम्ही?
अहो ते पोरं येऊ देतो ना जगण्याच्या त्या, मग जेऊ सोबत सोबत.
बरं बरं, त्या लेकराला येऊ देता का? बरं बरं ठीक आहे ना मग, ते आल्यावर जेवण करा मग.
चैत्याला का लय भूक लागली का? हा पोटात लय कावडे बोंबला लागली. चालले का जरासं जेवून घेऊ का आपण, मग हकलू ट्रॅक्टर.
हो का, मला लय भूक लागली का जगण्या. चाल मग जेवून घेऊ. काय का आपण का उद्यापासून आपला डबा आणत जाऊ का सोबत. हे लोकांच्या डब्यात जेवण चांगलं नाही वाटत का? म्हणतं नाही वाटत चांगलं आहे ना? हो का, मला नाही वाटत चांगलं, बेसरमासारखं जेवा लागते नाही. उद्यापासून आपण आपला डबा घेऊन येत जाऊ मस्त पैकी. बरं थांबव ना, थांबव ट्रॅक्टर थांबव, बंद कर बंद कर, इथं ठेव. चल जेवण करून येऊ आपण. चल उतर उतर बरं लवकर, चल जेवण करून येऊ आपण. चल चल बरं लवकर, लय भूक लागली का, लय पोटात कावडे बोंबला लागले बे. हा रशाची भाजी आहे म्हणते वांग्याची नाही. हम्म, तीन तीन पोळ्या त्या माझ्यातली देणार नाही रे बा तुला. हा? मला आधी भूक लागली, मी तो याच्यातली घेऊन लागत टाइम पडल्यावर. हा भलतच बदमाश झाले का माझ्या हिश्यातली याला देणार आहो का मी? हो ना, तू या तीन खातो मी माझ्या तीन खातो. हा आपला आधीच ठरलेला आहे. हा तीन तीन पोळ्या आणल्या तीन फक्त आपल्यासाठी, तीन तुया तीन माया. हा माझ्यातली एक कोरं देणार नाही, एक घासाही देणार नाही मी. हा हं, चाल लवकर, चाल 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 बरं. हम्म, हम्म, का भाजी बनवली रे वा आहाहा, काकू खरंच ना लय सुपर भाजी बनली. आज जादू वाटते बा तुमच्या हातात. हम्म, हम्म, हम्म. माझ्या आवडीची भाजी आहे पुन्हा. चैत्या लय मस्त झाली नाही रे भाजी?
ए बाबू चैत्या बसून जेवण रे, असा कसा उभ्या ना जेवल्यासारखा जेवा लागला ना तू, बसून जेवण.
त्याला जमत नाही ना बसून जेवाले. <laughs> नाही रे चैत्या, मुळव्याध आहे त्याले. तू काही नको बोलत जाऊ का जगण्या, मला मुळव्याध आहे का काही बोलत आहे तर? मला असं जेव्हा वाटते, मला अशी सवय पडली अशी जेवायची, मला बसून जेवा वाटत नाही. जिथं तिथं लेका इज्जत गमात राहते माझी. चुपचाप जेव ना मुकाट्यानं.
बरं जाऊ दे, त्याला जसं जेवा वाटते तसं जेव दे ना जगण्या, जेव दे त्याले. जेव रे बाबू चैत्या जेव. आता मुळव्यात आहे म्हणते त्याले, म्हणून बसता येत नाही लेकराले.
हम्म, मला मुळात नाही आहे, मी मजाक करायला लागले ते. हे सांग ना बे जगण्या. <laughs> हो नामदेवराव काका मजा केली मी. <laughs> तिले असंच बसून जेवायची आदत आहे म्हणून जेवा लागले ते, मुळ्यात पुढ्यात नाही तिले. <laughs> हा फर्स्ट क्लास जेवण झालं बा काकू, एक नंबर. काय हाताला जादू आहे म्हणसान तुमच्या, एक नंबर भाजी होती. माझं तर लयच पोट भरलं बा, मला तर लयच आवडलं जेवण.
भाजी कशी झाली रे बाबू जगण्या? मस्त झालती ना, आवडली ना तुला?
अरे एकच नंबर ना काकू, माझ्या आवडीची भाजी होती ना ते, लय सुपर झाली भाजी तर.
पण हे चैत्या जेवलं नाही बाबू जसं पाहिजे तसं.
काय जेवणार आहे हो माय ते लेकरू, त्याला बसताच तर ये नाही, मुळे आहे म्हणते तर त्याले.
आ, मला मुळव्याध नाही आहे म्हणलं ना.